सभापती महोदय एका मुद्द्याकड तस आपल्या सभागृहाचा जरी मुद्दा नसला तरी राज्याचं मंत्रिमंडळ या विषयानं संबंधित विषय आहे राज्याचे एक मंत्री असणारे कृषी मंत्री यांना प्रस्ताव आहे नाही मी शोक प्रस्तावाच्या आधी मी बोलू द्यायची विनंती केली आपल्याला मला खुलासा मागतो मी सभापती के जरी केली असली सभापती महोदय माझ परंतु माझा आग्रह नाही अधिवेशनाच्या पहिल्या सभापती महोदय

सरकारची अशी भूमिका काय सरकारची अशी भूमिका काय जरा सभागृहा शोक आपण शोक प्रस्तावानंतर मंत्र्याला शिक्षा झाली सभापती महोदय विरोधी पक्ष नेते आपण जो प्रस्ताव मांडला आहे ते विधानसभेत आपण जी काही सूचना किंवा जी काही इन्फॉर्मेशन आपण सभागृहाला अज्ञात करून देत आहात तो ते सन्माननीय सदस्य आणि मंत्री खालच्या सभागृहाचे आहे तो विषय खालच्या सभागृहात येईल आणि आणि त्यानंतर त्यानंतर आपल्याला देखील दोन्ही हाऊसचा दोन्ही हाऊसचा मंत्री असतो परंतु सदस्य खालच्या सभागृहाचे असल्या कारणानं आपल्याला हा विषय दुसऱ्या आयुधाच्या मार्फत देखील मांडता येईल सभागृहाचे नेते उपस्थित आहेत आपल्याला शोध प्रस्ताव आहे हो माननीय विरोधी पक्षनेत्याला मी एवढं सांगू इच्छितो की आपण मंत्री मोदयांच्या संदर्भात जे मांड़ा आहात त्या संदर्भात कोर्टाने सुनावणी पूर्ण केलेली आहे आणि क्लोज फॉर ऑर्डर ठेवलेला आहे त्यांची ऑर्डर आल्यानंतर त्याच्यावर निर्णय सभागृह किंवा राज्यपाल घेतील